श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या छोट्याशा एका व्हिडिओमध्ये. तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहावी, पैसा यावा, महादेवांचा आशीर्वाद आपल्या परिवारावरती आपल्यावरती कायम राहावा, यासाठी तुम्हाला प्रत्येक सोमवारी महादेवाला हा नैवेद्य अर्पण करायचा आहे. महादेवांचा आवडता नैवेद्य आहे, तर महादेवाला हा नैवेद्य तुम्ही प्रत्येक सोमवारी अर्पण केला तर महादेव नक्कीच प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व समस्या दूर करतील. तर तुम्हाला थोडी साखर, तूप आणि गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि कणकीच्या पिठाचा तुम्हाला थोडासा तुपामध्ये भाजून त्याच्यामध्ये थोडीशी साखर घालून त्याचा प्रसाद तुम्हाला तयार करून तो तुम्हाला प्रत्येक सोमवारी महादेवाला अर्पण करायचा आहे. हा प्रसाद महादेवाला हा नैवेद्य प्रसाद खूप आवडतो. कणकीपासून बनवलेला पदार्थ, जो कणकीपासून पदार्थ आपण बनवतो तो महादेवाला खूप प्रिय आहे. तर हा नैवेद्य प्रत्येक सोमवारी तुम्ही नक्कीच अर्पण करा. तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी, आनंद, शांती नक्कीच महादेवांच्या आशीर्वादाने राहील आणि तुमच्या सर्व समस्या महादेव नक्कीच दूर करतील. श्री स्वामी समर्थ. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा.